नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणात 2 वर्षे टिकणारे कैरीचं लोणचं बनवणार आहोत. यासाठी कोणत्या प्रकारची कैरी वापरायची, लोणच्याला बुरशी येऊ नये यासाठी काय टिप्स घ्यायच्या, जर या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवलं तर बिलकुल लोणच्याला बुरशी येणार नाही, छान हे लोणचं 2 वर्ष टिकेल. व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून बाजारात मिळतं त्याहीपेक्षा चविष्ट लोणचं आज आपण घरीच बनवून तयार करणार आहोत. लोणच्याचा मसालासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये कसा बनवायचा ते सांगणार आहे. असा मसाला बनवून जर लोणचं केलं तर घरातील सर्वजण बोटं चाकत राहतील इतका सुंदर हा या लोणच्याच्या मसाल्याचा सुगंध दरवळतो आणि लोणचं अजूनच जास्त चविष्ट तयार होतं. तर चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी आपण 1 किलो बाजारातून लोणच्याची कैरी आणलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लोणच्यासाठी जी कैरी वापरली जाते ती राजापुरी कैरी वापरली जाते, पण बाजारामध्ये जर तुम्ही गेला तर लोणच्याची कैरी मागितली की लगेचच आपल्याला दिली जाते. जर लोणच्याची कैरी नाही मिळाली तर साधी गावरान कैरीसुद्धा तुम्ही हे लोणचं बनवण्यासाठी वापरू शकता. पण कैरी घेताना आपल्याला थोडीशी या प्रकारची बाट असलेली कैरी घ्यायची आहे. बाट असलेली म्हणजे याच्यामध्ये कुई तयार होऊ लागलेली असते, अशी कैरी आपल्याला निवडायची आहे. वजनी ही कैरी करेक्ट 1 किलो आहे. बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ ही कैरी पुसून घेतलेली आहे. आता कैरीला बुरशी येऊ नये यासाठी याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि छान असं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे कैरी आहे ती एक्स्ट्राचं पाणी सोडून देते आणि लोणचं दीर्घकाळ राहण्यासाठी मदत होते आणि कैरीचा आंबटपणासुद्धा थोडासा कमी होतो. तर यासाठी आपल्याला लोणचं जास्त टिकण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. सर्व आता आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. घरी बनवलेलं कैरीचं लोणचं हे बिना प्रिझर्वेटिव्हचं असतं, त्यामुळे आरोग्यासाठी खूप हेल्दी असतं. कैरीच्या लोणच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम असतं. पोटाचं आरोग्यसुद्धा लोणचं खाल्ल्यामुळे चांगलं राहतं. त्यामुळं या पारंपरिक रेसिपी आपण घरीच बनवायला हव्यात. तर हळद आणि मीठ आपण व्यवस्थित लोणच्याला चोळून, आंब्याच्या फोडींना चोळून घेतलेलं आहे. तर 15 ते 20 मिनिटांसाठी हे आपण झाकून असंच ठेवायचं आहे, जेणेकरून कैरी एक्स्ट्राचं पाणी आहे ते सोडेल. तर 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कैरीने छान असं पाणी सोडलेलं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे कैरीच्या लोणच्याला बिलकुल बुरशी येत नाही आणि हे दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होते. त्यासोबतच कैरीचा आंबटपणाही थोडासा कमी होतो.
आता या फोडी आपल्याला 3 ते 4 तासांसाठी फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे. त्यासाठी एक प्लास्टिकचा कागद अंतरलेला आहे आणि त्याच्यावरती सर्व फोडी सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. लोणच्याच्या फोडी सुकत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये छोटे 2 चमचे जिरे काढून घेतलेले आहेत. वजनी पाहायचं झालं तर 10 ग्रॅम जिरे आहेत. मंद आचेवर एकसारखे हलवत जिरे भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे जिरे भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊयात. छोटे 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे. वजनी बडीशेपसुद्धा 10 ग्रॅम आहे. बडीशेपसुद्धा मंद आचेवर छान अशी आपण भाजून घेतली आणि तीसुद्धा काढून घेतली. आता गॅसवरती पॅनमध्ये 2-4 छोटे दालचिनीचे तुकडे काढलेले आहेत, 5 ते 6 मिरे आणि 5 ते 6 आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. यासुद्धा आपल्याला मंद आचेवर छान अशा गरम करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही मसाला बनवला तर लोणचं इतकं छान चविष्ट होतं की तुम्ही दरवर्षी असाच मसाला बनवून लोणचं बनवाल. पाव चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत. गॅस बंद केल्यावरती मेथीचे दाणे ॲड केलेले आहेत. मेथीचे दाणे खूप जास्त जर भाजले गेले तर लोणच्याला कडवटपणा येऊ शकतो. यासाठी गॅस बंद केल्यानंतर मेथीचे दाणे फक्त आपण गरम करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आता छान असं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊयात. यानंतर अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे. मोहरीसुद्धा छान मंद आचेवर भाजून घेऊयात. मोहरी एकसारखी हलवत भाजायची आहे. मोहरी भाजलेली आहे की नाही कसं ओळखायचं तर बघू शकता, सुरुवातीला मोहरीचा रंग जास्त काळपट दिसत होता. जशी भाजली जाईल तसा हलकासा पांढरा रंग मोहरीला येऊ लागलेला आहे. मोहरी छान अशी भाजून झालेली आहे, काढून घेऊयात. यानंतर पाववाटी आपण घेतलेली आहे विकतची मोहरीची डाळ. ही सुद्धा आपल्याला 1-2 मिनिट गरम करून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा मॉइश्चरसुद्धा डाळीमध्ये आलेला असू शकतं. यासाठी हलकीशी ही डाळ आपण गरम करून घेतली आणि गरम झाल्यानंतर छान अशी प्लेटमध्ये ती काढून घेतलेली आहे. आता लोणच्यासाठी तेल गरम करून घेणार आहोत. रोजची भाजीची वाटी असते त्याने 2 वाट्या तेल गरम करून घेणार आहे. साधारणतः 200 ते 250 ग्रॅम आपल्याला तेल लागणार आहे.
कमी पडलं तर आपण नंतर लोणच्यामध्ये तेल या पद्धतीने गरम करून घालू शकतो. आता तेल किती गरम करायचं ही एक महत्त्वाची टीप आहे. तर बघू शकता तेलाला छान असा धूर येईपर्यंत तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. इथपर्यंत तेल छान गरम करायचं जेणेकरून लोणच्याचा नंतर खराब वास येत नाही. तर तेल छान असं गरम केल्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता अर्धी वाटी जी मोहरी आपण भाजून घेतलेली होती त्याची घरच्या घरी मोहरीची डाळ कशी बनवायची ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मोहरी थंड झाल्यानंतर एखाद्या वाटीच्या साह्याने, गडूच्या साह्याने या पद्धतीने हलकी हलकी प्रेस करायची आहे. तर या पद्धतीने डाळ केल्यानंतर त्यात पाकडून घेतलेली आहे आणि मोहरीची फुलकट बाजूला झाल्यानंतर या पद्धतीने आपली मोहरीची डाळ घरीच तयार झालेली आहे. विकतची डाळ वापरायची नसेल तर या पद्धतीने घरी डाळ तयार करू शकता. तर माझ्याकडे भाजलेले थोडेसे धने होते, ते 2 चमचे धने मी याच्यामध्ये घातलेले आहेत. सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात आणि हा लोणच्याचा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. हा आता आपण मिक्सरला छान असा बारीक करून घेणार आहोत. लोणचं बनवताना सर्व भांडी आपल्याला कोरडीच वापरायची आहेत, कुठेही ओलसर हाताचा, ओलसर भांड्याचा वापर करायचा नाही. तर छान असा हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, जेवढा बारीक दळता येईल, खूप जास्त याची पावडर करण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी फोडीसुद्धा छान सुकलेल्या आहे. 4 तासानंतर या फोडी या पद्धतीने दिसत आहेत. बिलकुल ओलसरपणा या फोडी हातात घेतल्यानंतर जाणवत नाही. तर या पद्धतीने फोडी फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहेत. अशा फोडी सुकवल्यामुळे सुद्धा लोणच्याला बुरशी येत नाही. तर लोणचं बनवताना या काही छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या लक्षात ठेवून आपल्याला लोणचं बनवायचं असतं, जेणेकरून लोणचं एक काय 2 वर्षसुद्धा खराब होत नाही. आता तयार केलेला मसाला आपण या फोडींवरती ॲड करूयात. लाल मिर्च पावडर घालत आहे 2.5 ते 3 चमचे. किती तिखट लोणचं तुम्हाला हवं त्याप्रमाणे घाला. ही पावडर थोडीशी लालसर रंगाची सुद्धा आहे आणि तिखटसुद्धा आहे. तर 1 चमचा आपण हिंग घातलेला आहे. परत 2 चमचे आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मोहरीची डाळ घालत आहे, विकतचीही घालणार आहे आणि घरात बनवलेली सुद्धा, दोन्ही डाळी मी वापरणार आहे. तर घरात बनवलेली डाळसुद्धा थोडीशी मी याच्यामध्ये घालत आहे.
मोहरीची डाळ लोणच्यामध्ये भरपूर असेल तर लोणचं छान चवीला लागतं. आता 1 चमचा आवर्जून लोणचं बनवताना साखर घाला. साखर घातल्यामुळे बिलकुल लोणच्याला बुरशी येत नाही. या काही छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून आपल्याला लोणचं बनवायचं आहे. सर्व साहित्य हाताने या पद्धतीने लोणच्याच्या फोडींना, कैरीच्या फोडींना आपण मिक्स लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. याचं चमच्याने सुद्धा प्रमाण आणि वजनी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, त्यामुळे तुमचंसुद्धा लोणचं अगदी परफेक्ट तयार होईल. आता जे तेल आपण गरम केलेलं होते ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. तर हे सर्व तेल आता आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि चमच्याने सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, बिलकुल गरम तेल लोणच्यामध्ये वापरायचं नाही, पूर्णपणे थंड झालेलंच तेल आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाहू शकता लोणच्याला अगदी सुंदर असा रंग आलेला आहे. परफेक्ट असं हे लोणचं दिसत आहे. मस्तच. चमच्याने छान असे सर्व साहित्य आपण आता मिक्स केलेलं आहे. आता लोणचं छान असं आपलं बनवून तयार झालेलं आहे, पण साठवताना सुद्धा याची काय काळजी घ्यायची आहे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लोणच्यासाठी शक्यतो प्लॅस्टिकची भरणी न वापरता काचेच्या भरणीचा वापर करायचा आहे. भरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवायची आहे. ऊन येत नसेल तर ही गॅसवरती थोडीशी हलकीशी सुकवून तुम्ही घेऊ शकता किंवा याला हिंगाची धुरी दिली तरीसुद्धा चालेल. आता हे लोणचं आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर भरणी ओलसर नसावी, एक अर्धा तासासाठी तरी उन्हामध्ये वाळवून घ्या किंवा हिंगाची धुरी द्या. लोणचं भरताना जो चमचा वापरणार आहे तो कोरडा वापरायचा आहे. लोणचं काढून घेताना आपल्याला बिलकुल ओलसर चमच्याचा वापर करायचा नाही. या काही छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा हे 2 वर्ष टिकणारं लोणचं बनवून पहा. लोणचं मुरण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. आता याच्यामध्ये जरी तुम्हाला सुरुवातीला तेल कमी वाटत असेल तरी दुसऱ्या दिवशीपर्यंत लोणच्याला छान असा खार सुटतो. 2 ते 3 दिवसामध्ये लोणच्याला छान असा खार सुटतो. जर तेल कमी वाटलं तर नंतर तुम्ही जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तेल गरम करा, पूर्णपणे थंड करा आणि फोडींवरती ओता, बिलकुल लोणचं खराब होणार नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने लोणचं बनवा. आजची ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी पोचवा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया साध्या, सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.